शेतकरी बंधूंनो, नमस्कार. KOKAN KRUSHI YouTube चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक 12 ते 17 डिसेंबर 2023 दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई द्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक 13 ते डिसेंबर 17 दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहील. पुढील 5 दिवस आकाश स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवस कमाल तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक 17 ते 23 डिसेंबर 2023 दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. मिरची पिकावर रस शोषक किडींचा प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी डायमिथोएट 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. संदेश. किमान तापमानात घट संभवत असल्याने रात्रीच्या वेळेस जनावरांच्या गोठ्यात तसेच कोंबड्यांच्या शेडमध्ये गरजेनुसार विजेचे बल्ब आणि शेडभोवती पडदे गुंडाळावे. कृषि सल्ला. भात. भात पिकाच्या कापणीनंतर नांगरट करून काडीकचरा, धसकटे गोळा करून नाश करावीत जेणेकरून किडींच्या व रोगांच्या नियंत्रणास मदत होते. हरभरा. हरभरा पिकास पाणी देण्यासाठी तुषार सिंचनाचा वापर करावा जेणेकरून जमीन भुसभुशीत राहते व मुळकूज रोगाचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होते व अतिरिक्त तण वाढत नाही. आंबा. आंब्यावर तुडतुडे, मीज माशी आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असल्याने या कीड व रोगाच्या नियंत्रणासाठी लॅम्बडासायहॅलोथ्रिन 5% प्रवाही 6 मिली, हेक्झाकोनाझोल 5% प्रवाही 5 मिली किंवा पाण्यात विरघळणारे 80% गंधक 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आणि पालवी अवस्थेत असलेल्या आंब्याचे तुडतुडे आणि मीज माशीच्या प्रादुर्भावापासून संरक्षण करण्यासाठी डेल्टामेथ्रिन 2.8% प्रवाही 9 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. चिकू. चिकू पिकामध्ये फुलकळी पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी 2.8% डेल्टामेथ्रिन 10 मिली किंवा 5% लॅम्डासायहॅलोथ्रिन 10 मिली किंवा 40% प्रोफेनोफॉस 10 मिली यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची फवारणी 10 लिटर पाण्यात मिसळून 50% फुले आल्यानंतर करावी. त्यानंतर एक महिन्याच्या अंतराने 2 फवारण्या कराव्यात.
नारळ. नारळ बागेत गेंडा भुंगा, सोंड्या भुंगा आणि इरिओफाईड किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी बागेची नियमितपणे साफसफाई करणे आवश्यक आहे. तसेच गेंडा भुंगा व सोंड्या भुंगा नियंत्रणासाठी बागेमध्ये एकरी 2 याप्रमाणे समूहगंध सापळे लावावे. गेंडा भुंगा हा शेंड्यामध्ये येणारा नवीन कोंब खातो आणि या भुंगाची पैदास शेणखताच्या खड्ड्यात होत असल्याने अशा खड्ड्यात दर 2 महिन्यांनी 1.5% क्लोरोपायरीफॉसची भुकटी मिसळावी. सदर कीटकनाशकास लेबल क्लेम नाही. सोंड्या भुंगा किडीच्या अळ्या माडाच्या खोडातील मऊ गाभा खाऊन खोड पोखरतात. या किडीचा प्रादुर्भाव झालेल्या खोडातून ताजा भुसा व तांबूस तपकिरी स्त्राव वाहतो. याच्या नियंत्रणासाठी शक्य असतील तेवढ्या अळ्या कोयत्याच्या सहाय्याने काढून टाकाव्यात, पण झाडाला जखम करू नये. जखम झाली तर त्यावर बोर्डो पेस्ट लावावी. नारळावर स्पायरलिंग व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव दिसून आल्यास 50 मिली कडुलिंब तेल, करंज तेल प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तसेच पानावर पडलेली काळी बुरशी घालवण्यासाठी स्टार्च 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात फवारावे. मिरची भाजीपाला. मिरची पिकावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी डायमिथोएट 15 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावेत. मिरची पुनर्लागवड करण्याअगोदर सरीवर 200 kilo super phosphate, 50 kilo DAP, 500 kilo निमकेक, 50 kilo magnesium sulphate व 10 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य प्रति एकर सरीवर टाकून झाकून घ्यावे. तसेच अझोस्पेरिलम, अझॅटोबॅक्टर व फॉस्फोजीवाणू प्रत्येकी 2 किलो प्रति एकर प्रमाणे 50 किलो शेणखतात मिसळून द्यावे. मिरची लागवडीसाठी सरीवर 25 micron silver plastic mulching paper अंथरून घ्यावे. ठिबक सिंचनाने पाणी द्यायची सोय असेल तर 4 लिटर प्रति तास या प्रमाणाचे ड्रीपर जोडावे व मिरची लागवडीपूर्वी वाफे साधारण 8 ते 12 तास ठिबकने भिजवून घ्यावेत. मिरची पुनर्लागवडीपूर्वी रोपांची मुळे 50 ग्रॅम सुडोमोनास किंवा ट्रायकोडर्मा 10 लिटर पाण्यात बुडवून ठेवावी. वेलवर्गीय भाजीपाला. कारली, दुधी, दोडका, काकडी आणि कलिंगड या पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लागवडी होऊन 30 दिवसानंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड 250 ग्रॅम बुरशीनाशकाची 10 लिटर पाण्यात मिसळून आळवणी करावी. रस शोषक किडीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी एकरी 20 ते 25 पिवळे चिकट सापळे लावावेत. पशुसंवर्धन. किमान तापमानात घट संभवत असल्याने रात्रीच्या वेळेस जनावरांच्या गोठ्यात तसेच कोंबड्यांच्या शेडमध्ये गरजेनुसार विजेचे बल्ब आणि शेडभोवती पडदे गुंडाळावे. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.